मोठा दिलासा दिलेला आहे. बावीस तारखेपासून म्हणजे घटस्थापनेच्या दिवशीपासून हे जीएसटीचे नवीन रिफॉर्म्स हे लागू झालेले आहेत. त्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या आपल्या दररोजच्या गर-, गर-, गरजेच्या वस्तू आहेत त्याची जीएसटी अठरा आणि बारा टक्क्यावरनं फक्त पाच टक्के आणलेली आहे. तसेच हेल्थ केअर वस्तू ज्या आहेत त्याची देखील जीएसटी अठरा आणि बारा टक्के होती, ती देखील आता पाच टक्क्यावर आणलेली आहे. दूध असेल, पनीर असेल, त्याची देखील जीएसटी आता पाच टक्क्यावर आणलेली आहे. सगळ्यात महत्वाचं इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या होत्या त्या सर्व इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर अठ्ठावीस टक्के जीएसटी होती, ती आता केवळ अठरा टक्के जीएसटी आहे. मोठ्या प्रमाणात ही राहत मोदीजींनी दिली आहे. त्याच अनुषंगाने पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी परवा पूर्वांचल इथे गेले आणि काही व्यापाऱ्यांना, ग्राहकांशी त्यांनी संवाद साधला. त्याच अनुषंगाने आज आपले खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ हे या भागातल्या व्यापाऱ्यांची, ग्राहकांची, नागरिकांशी संवाद साधण्यासाठी आलेले आहेत, प्रबोधनासाठी आलेले आहेत. ज्या जीएसटीचे रिफॉर्म्स आहेत त्याचं पत्रक देण्यासाठी आपले खासदार आलेले आहेत. मी आपल्या सर्वांचं भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे यांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सगळ्यांपर्यंत ते येऊन भेटणार आहेत. कृपया आपली जागा कोणी सोडू नका. चौका-, चौकात चार ठिकाणी थांबायचे, आपल्यामुळे ट्रॅफिकला अडथळा होणार नाही याची सगळ्यांनी आपण काळजी घ्यायची आहे. मी सर्वात प्रथम शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे यांना विनंती करतो की आपण या विषयात प्रबोधनात्मक मार्गदर्शन करावं.
भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने आज या ठिकाणी नेक्स्ट जन जीएसटी सुधारणाच्या संदर्भात या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी देशातल्या सामान्य माणसाला दिलासा देणारा निर्णय केला, त्याबद्दल भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने माननीय मोदीजींचं आणि केंद्र सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करण्यात येत आहे. आज आपण ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम लक्ष्मी रस्त्यावरती या ठिकाणी करतोय असे आपले केंद्रीय राज्यमंत्री माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ, भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, आपले शहराचे सरचिटणीस पुनीत जोशी, विश्वास ननावरे, प्रियंकाताई शेंडगे, भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ता बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी हा कार्यक्रम लक्ष्मी रोडला घेण्यामागचं कारणही असंच आहे की या निमित्ताने माननीय आपले केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ हे या ठिकाणी काही व्यापारी बांधवांशी जाऊन संवाद साधणार आहेत.
आणि हा कार्यक्रम केवळ आज या ठिकाणी चौकात घेतलाय आणि आपण थांबलोय असं नाही, तर पुढच्या महिन्या दोन महिन्यामध्ये आपल्याला आपापल्या भागामध्ये अशाच पद्धतीने सर्व व्यापारी असतील, छोटे मोठे दुकानदार असतील, या सर्वांशी या निमित्ताने संवाद साधायचा आहे. आपल्याला माहिती की या जीएसटी मध्ये जो या ठिकाणी बदल केलाय तेव्हा सामान्य माणसाला मोठा दिलासा मिळालाय. अगदी जीवनावश्यक वस्तूंपासून ते खाण्याच्या पदार्थांपर्यंत खूप मोठा दिलासा हा आपल्याकडे नागरिकांना मिळालाय. केंद्र सरकारने आणि मोदीजींनी त्या दिवशी ज्या भाषणामध्ये सांगितलं की हे पर्व या ठिकाणी नवरात्रीच्या पहिल्या दिवशीपासून संपन्न होणार आहे, मला असं वाटतं की ह्या माध्यमातून आपण नागरिकांशी पण संवाद साधला पाहिजे आणि व्यापाऱ्यांशी पण संवाद साधला पाहिजे. हे करत असताना मोदीजींनी आपल्या सर्वांनाच आत्मनिर्भर भारत असा संदेश देत स्वदेशी वस्तू वापराव्यात आणि आपल्याकडे व्यापाऱ्यांनी, दुकानदारांनी सुद्धा अधिकाधिक प्रमाणामध्ये स्वदेशी वस्तू या विक्रीसाठी आणाव्यात. नवरात्र असेल, दसरा, दिवाळी या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी केली जाते. कालच पुणे शहरामध्ये नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण पाहिलं असेल तर उच्चांकी खरेदी झाली, लोक बाहेर पडली आणि मग आपल्या देशाला या निमित्ताने आर्थिक सुबत्ता मिळावी, आपला देश हा जगाच्या पाठीवरती आर्थिक प्रगल्भ व्हावा, तो चौथ्या क्रमांकावरून तिसऱ्या क्रमांकावरती, तिसऱ्यावरून दुसऱ्यावरती, अशा पद्धतीने आपला देश हा स्वयंपूर्ण बनावा म्हणून मोदीजींनी हे पाऊल उचलले. मी फार वेळ यामध्ये घेणार नाही, कारण अण्णा हे स्वतः संसदेमध्ये या विषयाच्या सर्व निर्णय प्रक्रियेमध्ये होते आणि ते खासदार आहेत, केंद्रामध्ये मंत्री आहेत, ते आपल्याशी या विषयामध्ये अधिक बोलतील. मी या निर्णयाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने आणि पुणेकर नागरिकांच्या वतीने मोदीजींचं या ठिकाणी त्रिवार अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि फार वेळ न घेता मला असं वाटतं की अण्णांनी आपल्याला सर्वांना संबोधित करावं. फक्त चारही बाजूला थांबलेल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती, वाहतुकीला कुठल्याही परिस्थितीमध्ये अडथळा निर्माण करायचा नाहीये, आपण आपापल्या जागेवरती थांबायचे. अण्णा चार पाच प्रमुख पदाधिकाऱ्यांसमवेत जाऊन फक्त पत्रकं देतील, संवाद साधतील, आपण आपापल्या जागेवरतीच या ठिकाणी थांबायचे. अण्णांना विनंती करतो की अण्णांनी आपल्या सर्वांशी संवाद साधावा.
घटी जीएसटी मिला उपहार, घटी जीएसटी मिला उपहार, भारत माता की जय, भारत माता की जय.
आपल्या शहराचे आपले भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष धीरजजी घाटे, सरचिटणीस पुनीत जोशी, विश्वास ननावरे, प्रियंकाताई शेंडगे, उपस्थित सर्वच आपले पदाधिकारी, नगरसेवक. माझी फक्त चारी बाजूला आपल्या जे कार्यकर्ते उभे आहेत त्या सगळ्यांना विनंती की वाहतुकीचं नियोजन आपण करा. आपल्यामुळे तर अडथळा नाही होते, पण वाहतुकीचं नियोजन आपण करा. कुठल्याही प्रकारे वाहतुकीला अडथळा येणार नाही. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ज्या वेळेला या वर्षी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं लाल किल्ल्यावरनं माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी देशाला संबोधित केलं, त्यावेळी त्यांनी एक घोषणा केली होती की पुढच्या सणांच्या सगळ्या कालावधीमध्ये या देशातील नागरिकांना एक मोठी भेट आम्ही जीएसटीच्या माध्यमातून देणार आहोत. आणि त्याप्रमाणे माननीय मोदीजींनी जीएसटी रिफॉर्म्स आणला, जीएसटी मध्ये सुधारणा केली आणि बावीस सप्टेंबर पासून प्रत्यक्षामध्ये ज्या सुधारणा जीएसटी मध्ये केल्या त्या अंमलबजावणी त्या अंमलात आणल्या गेल्या. आणि त्यानंतर या देशामध्ये सर्वसामान्य नागरिक असेल, व्यापारी असेल, छोटे उद्योग करणारी मंडळी असतील, या सगळ्यांमध्ये एक आनंदाचं आणि समाधानाचं वातावरण, एक भावना आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये पक्षाच्या वतीनं हे अभियान सुरू झालं आणि जीएसटी सुधारणा झाल्यानंतर त्यानंतर त्या ठिकाणी आपापल्या शहरामध्ये, आपापल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये व्यापाऱ्यांना, नागरिकांना भेटून या संदर्भामध्ये त्यांच्याशी संवाद साधला जातोय. त्यांच्याशी जीएसटीच्या सुधारणानंतर आलेले बदल, आलेले अनुभव याच्याबद्दल चर्चा केली जातीये. आणि एक अत्यंत हा सगळा समाधानाचा, आनंदाचा जो सगळा हा सगळा एकूण जे पाहिला आपण ही परिस्थिती, तर त्याच्यामध्ये आज पुण्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या माध्यमातून या अभियानाला सुरुवात होतीये. पुढच्या काळामध्ये शहरातील सर्व भागात सर्व ठिकाणी कार्यकर्ते, आमचे सर्व नेते त्या त्या ठिकाणी असलेल्या व्यापारी पेठेमध्ये व्यापाऱ्यांशी, नागरिकांशी संवाद साधणार आहेत. आणि इतका मोठा ऐतिहासिक निर्णय झाला त्याबद्दलच प्रत्यक्षामध्ये नागरिकांमध्ये, व्यापाऱ्यांमध्ये जी भावना आहे त्याबद्दल चर्चा केली जाईल. आणि एक समाधान आहे, एक मोदीजींना धन्यवाद देण्याचा कार्यक्रम या निमित्ताने केला जातोय. आपल्याला कल्पना आहे की या देशामध्ये दोन हजार चौदा पूर्वी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्सेस होते.
सर्वसामान्य माणूस या टॅक्सेसला वैतागला होता आणि त्यानंतर माननीय मोदीजींना ज्या वेळेला या देशवासियांनी प्रधानमंत्री म्हणून या देशाची काम करायची संधी दिली, त्यानंतर मोदीजींनी पहिला निर्णय घेतला वन नेशन वन टॅक्सचा आणि त्यावेळेला GST अस्तित्वात आली आणि या GSTच्या माध्यमातून मग वेळोवेळी अनेक चांगल्या सुविधा असतील, सोयीस्कर सोपस्कर अशा पद्धतीची रचना असेल ती केली गेली. आणि या देशातील बघा बदल इतका झाला, दोन हजार चौदा साली जर आपण पाहिलं तर या देशामध्ये दोन हजार सतराला पासष्ट लाख लोक हे कर भरत होते, पण ही किचकट पद्धत बंद झाली, सोयीस्कर पद्धत आली, एकच टॅक्स आला. आणि आज जर आपण पाहिलं तर या देशातील करदात्यांची संख्या झाली एक कोटी एक्कावन्न लाख. म्हणजे हा बदल हा आहे की या देशाच्या प्रगतीसाठी सर्वसामान्य माणूस टॅक्स भरायला तयार आहे, परंतु तो किचकट होता, तो अन्यायकारक होता, एका वेळेने दहा दहा टॅक्स भरायचे होते. असं असल्यामुळे या देशाची आर्थिक प्रगती सुद्धा थांबली होती. आणि म्हणून माननीय मोदीजींनी जो निर्णय घेतला त्यानंतर या देशामध्ये अनेक बदलाव झाले. त्यात एक प्रमुख उदाहरण जर आपण पाहिलं तर आपल्या देशात आज जवळजवळ पंचवीस कोटी जनता ही दारिद्र्य रेषेच्या वरती आली दोन हजार चौदा नंतर. म्हणजे एका बाजूला देशाच्या सर्वसामान्य माणसाचा विचार होतोय, पण दुसऱ्या बाजूला वैश्विक स्तरावरती, जागतिक स्तरावरती आपला देश आज चौथ्या अर्थव्यवस्थेवरती पोहोचला. ही अभिमानाची गोष्ट आहे प्रत्येक भारतीय वासीसाठी. आणि म्हणून हे करत असताना माननीय मोदीजींनी हे कल्पना आणली, हा निर्णय आणला की आता GST मध्ये सुधारणा होईल. आणि मी तुम्हाला सांगतो त्याच्यातल्या सगळ्यात महत्वाच्या दोन गोष्टी बघा की आज आमच्या दैनंदिन जीवनामध्ये आम्ही ज्या वस्तू वापरतो ज्याच्याशिवाय आमचं दैनंदिन जीवन व्यवस्थित होऊच शकत नाही, अशा प्रकारच्या नव्याण्णव टक्के वस्तू आता पाच टक्क्याच्या GST वरती आल्या, ज्या अठरा टक्क्यावरती होत्या. नव्वद टक्के वस्तू अशा होत्या या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये, की ज्या अठ्ठावीस टक्क्यावरून आता अठरा टक्क्यावरती याच्या त्याच्यामध्ये जीएसटीचा टॅक्स आला. यानं झालं काय? यानं झालं आमचा शेतकरी असेल, सर्वसामान्य माणूस असेल, आमचा छोटा व्यापारी असेल, आज याच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या मंडळींना, या सगळ्या सेक्टरला त्याचा फायदा झाला. आमच्या भगिनी असतील, आमचे युवक असतील, आज कामगार असेल, मजदूर असेल, छोटे व्यापारी असतील, आज आनंदाची एक भावना प्रत्येकाच्या मनामध्ये होती. आणि म्हणून माननीय मोदीजींना धन्यवाद तर दिलेच पाहिजे, त्यांचं अभिनंदन प्रत्येक पुणेवासियाच्या वतीनं, देशवासियाच्या आपण करतोच, पण याच्यामुळे या देशाच्या अर्थव्यवस्थेला एक मोठा हातभार लागणार आहे. आणि जवळपास दोन लाख कोटी रुपये या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये आता वाढतील वाढतील आणि त्याचा उपयोग या देशाच्या अर्थव्यवस्थेला आता मिळेल. यानं होणार काय की आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्याच्या व्यापाऱ्याच्या पैशाची बचत होईल.
त्या बचतीत तो अधिक प्रमाणाची आपली सेवा आणि आपली वस्तू खरेदी करेल आणि वस्तूंची मागणी वाढल्यानंतर उत्पादनाची मागणी वाढेल, उत्पादन वाढेल, उत्पादन वाढल्यानंतर नोकऱ्या मिळतील, रोजगार वाढेल आणि पर्यायानं या देशातील करदात्यांची संख्या वाढेल. हा सगळा विचार करता इतका मोठा या देशाच्या कररचनेमध्ये एक मोठा आमूलाग्र बदल माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणला. आणि म्हणून आपण सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आज हेच करणार आहोत की हे पुढच्या काही काळामध्ये जवळपास एक महिनाभर हे आपलं अभियान सुरू राहणार आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा प्रत्येक व्यापाऱ्याकडे जाईल, त्या दुकानातल्या नागरिकाशी संवाद साधेल, त्याची भावना जाणून घेईल आणि मोदीजींना धन्यवाद देण्याची ही मोहीम पूर्ण देशामध्ये सुरू आहे. आपल्या पुणे शहरामध्ये आपले अध्यक्ष धीरजजी घाटे यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे आता आपापल्या ठिकाणी आपण उभे आहोत, तिथून आपण प्रत्येक दुकानात जाऊ, नागरिकांना भेटू, व्यापाऱ्याचं मत जाणून घेऊ. आणि याच्याबरोबरच एक आग्रह मान्य मोदीजींनी केला तो म्हणजे स्वदेशीचा, आत्मनिर्भर भारताचा. आणि म्हणून आज जाताना आपण हेही सांगितलं पाहिजे आमच्या व्यापाऱ्यांना, त्यांना हाही आपण एक आग्रह केला पाहिजे, विनंती केली पाहिजे. सणाचे दिवस येतात, दिवाळी आला, दसरा आले, हे सगळे सण येतात आता. त्यामुळे प्रत्येक दुकानाच्या बाहेर आता आमच्या इथं प्रत्येकाला आपण विनंती करू की आमच्या बाहेर एक बोर्ड लावला पाहिजे की आम्ही इथं स्वदेशी माल विकतो. आम्ही सांगितलं पाहिजे आम्ही स्वदेशीच विकत घेणार. हा खरा मंत्र माननीय मोदीजींनी दिला. एका बाजूला जीएसटी मध्ये सुधारणा आणली आणि दुसऱ्या बाजूला आत्मनिर्भरचा संदेश आपल्या सगळ्या देशवासीयांना दिला आहे. आणि म्हणून हे दोन्ही विषय पाहता पुढच्या काळात या देशातील, या विश्वातील एक शक्तिशाली देश म्हणून, एक आत्मनिर्भर देश म्हणून निश्चितपणे प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल अशा प्रकारची अर्थव्यवस्था निर्माण होईल. आणि म्हणून आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. खरं तर काल अचानक कार्यक्रम ठरला, त्यामुळे आपल्या सगळ्या महामंत्र्यांना धन्यवाद देतो की आपण ताबडतोब मान्य अध्यक्षांच्या ज्या सूचना आल्या त्याप्रमाणे कार्यक्रमाचं आयोजन केलं. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पुढच्या महिन्याभरामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये आपण राहतो त्या भागामध्ये, आपल्या वॉर्डमध्ये, आपल्या गल्लीमध्ये नागरिकांना संवाद साधला पाहिजे की जीएसटीनं काय फायदा झाला. बघा, सर्वसामान्य शेतकऱ्याचे सुद्धा आता ट्रॅक्टरच्या किमती कमी झाल्या, शेतकऱ्याच्या ट्रॅक्टरच्या टायरच्या किमती कमी झाल्या. आपण जे इरिगेशन करतो, स्प्रिलिंग हा इरिगेशन करतो, त्याच्यामध्ये जे काही वेगवेगळी यंत्रसामग्री लागते ती आता स्वस्त झाली. त्यामुळे महिला असतील, शेतकरी असेल, कामगार असेल, जो कोणी आज या जीएसटीचा लाभधारक असेल त्याला भेटलं पाहिजे आणि त्याला सांगितलं पाहिजे की बाबा हे देशातलं सरकार बदललं आणि मोदीजींनी या देशातील सर्वसामान्याचा विचार केला आणि म्हणून हा ऐतिहासिक बदल घडतोय. मोदीजींना धन्यवाद दिले पाहिजेत. अशा प्रकारचे अभियान पुढच्या काळामध्ये आपण राबवूया. खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा, खूप खूप अभिनंदन. आपापल्या भागात आत्ता आपल्याला या ठिकाणी दिलेल्या दुकानातच आपण जाऊ. सगळ्यांनी एका ठिकाणी जायचं नाहीये. ज्या ज्या ठिकाणी आपण उभे राहिलो पुनीत जोशी या संदर्भात ज्या सूचना देतील, त्यामुळे पाच पाच दहा दहा लोकांच्या वरती एक ग्रुप करू नये. आपण सगळ्या दुकानदारांकडे जाऊया, भेटूया आणि त्यांना मोदीजींनी हा निर्णय घेतला त्याची माहिती देऊया आणि त्याच्याबद्दल काय फायदा झाला, काय बदल आपल्याला बावीस सप्टेंबर पासून जाणवत आहेत हे ते सुद्धा सांगतील. आपण ते ऐकून घेऊ.
या ठिकाणी आलेल्या ग्राहकांना भेटू, नागरिकांना भेटू आणि ते बदल आपण माहिती करून घेऊया. एवढंच या निमित्तानं खूप खूप धन्यवाद. भारत माता की.
पत्रकारांना दोनच मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं जरा, दोनच मिनिटं. मी सूचना सांगतो तो ऐका. आपल्या सगळ्यांपर्यंत अण्णा आणि अध्यक्ष भेटणार आहेत. त्यानंतर आपल्या हातात काही पत्रक दिले जाणार आहेत आणि ते स्टिकर आपण दुकानदाराला पत्रक दिल्यावर दुकानाच्या बाहेर ते स्टिकर लावायचे. पत्रकारांशी संवाद झाल्यावर आपल्यापर्यंत माझी विनंती आहे दादा खत्रींना पत्रक आणि स्टिकर चारही ग्रुप्सला द्या. अण्णा या ठिकाणी या ठिकाणी कार्यक्रम करू. या ठिकाणी काही व्यापारी संघटना आहेत, त्यांना अभिनंदनाचा ठराव, मोदीजींना अभिनंदनाचा ठराव त्यांनी केला आहे, तो आपल्या लोकप्रिय खासदारांकडे येणार आहे. अण्णांच्या माध्यमातून तो ठराव हा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींकडे जाणार आहे. मी सर्व व्यापारी बंधूंना विनंती करतो की या ठिकाणी आपण अभिनंदन ठराव द्या. बोला भारत माता की, भारत माता की. घटी जीएसटी मिला उपहार, घटी जीएसटी मिला उपहार. व्यापारी आघाडी आवाज कमी झालाय. घटी जीएसटी मिला उपहार. आपण आपल्या जागेवरच थांबा, आपल्यापर्यंत येणार आहेत. सर्व व्यापारी बांधवांचे धन्यवाद.
थोडं मागे घ्या उदय भाऊ.
हॅलो
रोल अण्णा, आता ए दोन मिनिटं,
दादा खत्री, दादा लवकर इकडे या.
ए दोन मिनिटं आता.
माईक बंद कर. माईक
अण्णा, राज्यात पूरस्थिती आहे, सगळं अर्थमंत्रीमंडळ, सीएम, डीसीएम सगळे पूर दौऱ्यावर आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर भाजप इथं आनंदोत्सव साजरा करते, तिथं ट्रॅफिक जाम आहे.
आला पहिलं दुरुस्त करतो. राज्यामध्ये जो पूर आहे, परिस्थिती आहे, आमचे मुख्यमंत्री स्वतः जातीनं तिथे गेलेले आहेत, सगळेजण गेलेले आहेत.
सगळीकडे.
हा कुठल्याही प्रकारचा उत्सव नाही. आज आपल्या देशातील सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य नागरिकाला, शेतकऱ्याला,
बोलू नको त्याला म्हणा.
हॅलो
कामगाराला जो काही दिलासा मिळाला जीएसटीच्या रिफॉर्म नंतर, त्या संदर्भात फक्त व्यापाऱ्यांशी, नागरिकांशी बाजारपेठेमध्ये संवाद साधण्यासाठी धन्यवाद मोदीजी हा कार्यक्रम आज आम्ही सगळे घेऊन आलोय.
हॅलो सगळ्यां
आणि मला असं वाटतं की ह्याच्यात कुठलंही गैर काही नाही. कुठलाही उत्सव तुम्हाला दिसतोय का? इथं काय गुलाल आहे, इथं काय ढोल ताशा आहे? उत्सव नाही, हे एक अभियान आहे. त्यामुळे मला वाटतं पहिले ही दुरुस्ती करू. दुसरं, बघा, देशाच्या प्रधानमंत्र्यांनी दोन हजार चौदा नंतर एक क्रांतिकारक निर्णय घ्यायला जी सुरुवात केली या देशाची अर्थव्यवस्था सक्षम करण्यासाठी, म्हणून त्यात पहिला निर्णय जो झाला दोन हजार चौदा पूर्वी आपल्याला माहिती आहे देशामध्ये असंख्य वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्सेस होते. सर्वसामान्य माणसाला ते खूप अवघड होतं आणि लोक इतकी वैतागलेली होती या सगळ्याला. माननीय मोदीजींनी निर्णय घेतला आणि ताबडतोब दोन हजार चौदा साली वन नेशन वन टॅक्स हा निर्णय झाला. त्यानंतर आजही आपण पाहिलं यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये बारा लाखापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त केलं गेलं. जीएसटीच्या माध्यमातून आज आपण जर पाहिलं तर जी सुधारणा आणल्या गेली त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरचे बदल केले. या देशात आज आमचे सणाचे उत्सवाचे दिवस सुरू होत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती एक भेट केंद्र सरकारची <coughs> माननीय मोदीजींनी निर्णय जो घेतला त्या माध्यमातून लोकांना मिळते. आज आपल्या दैनंदिन एकच उदाहरण सांगतो, आज आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जर आपण पाहिलं तर नव्याण्णव टक्के वस्तू आता अशा आल्या त्या जीएसटीच्या सुधारणामुळे ज्याच्या फक्त अठरा टक्क्यावरनं आता ते पाच टक्क्यावरती जीएसटी आला. नव्वद टक्के वस्तू अशा आल्या ज्याच्यावरनं अठरा टक्क्यावरती आता टॅक्स आपण चौकटीमध्ये आलो. आणि म्हणून मला असं वाटतं की देशातील जनता, व्यापारी, छोटे छोटे व्यापारी, एम एस सी बी या सगळ्यांना एक मोठा दिलासा मिळाला. आपण हे पाहिलं असेल लक्ष्मी रोडच्या कमीत कमी एक पाच सहा संघटना व्यापाऱ्यांच्या आता इथं आल्या आणि यांनी धन्यवाद मोदीजी, मोदीजींना धन्यवाद देण्याचा एक अभिनंदनचा ठराव जो केला तो आमच्याकडे सुपूर्द केला. त्यामुळे ही जनभावना आहे, हे जनभावनेचा आदर करत <coughs> आज त्यांच्याशी संवाद साधायचा आहे. त्याच्यामध्ये त्यांचे काय अनुभव आहे, त्यांचं काय म्हणणं आहे की आपल्याला माहिती आहे की बावीस तारखेपासून या जीएसटी सुधारण्याचा प्रत्यक्षात त्याच्यामध्ये अंमलबजावणी सुरू झाली आणि हाच त्याच्या मागचा आज उद्देश आहे की आम्ही सगळे व्यापाऱ्यांना भेटणार आहोत. आम्ही पाहिलं का इथं कुठे काय बाकी, आम्ही व्यापाऱ्यांना भेटतोय. संवाद हा या संवादाचा कार्यक्रम आहे आणि हा देशभर चालू आहे.
नाही अण्णा, बरोबर आक्षेप नाही, पण टायमिंग
लडाखमध्ये लडाखमध्ये हो
धन्यवाद मोदीजी जर म्हणायचं असेल ना, धन्यवाद मोदी लोक म्हणतील, तुमचेच कार्यकर्ते म्हणतात.
चुकलं.
आमच्या कार्यकर्त्यांनी
लोक आता दोन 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 किलोमीटर पर्यंत वाहतुकीच्या रांगा लागले, लोक
आमचे
दारी बाजूला
अडकले. लोक म्हणतायत लोक म्हणतायत की हे धन्यवाद मोदीजी म्हणतायत, आम्हाला म्हणायची संधी द्या.
लोकांना नाही, तुम्हाला मी आता एकदा सांगितलं स्पष्ट की हा कार्यक्रम आहे, आता लोक दुकानात जाणार, लोक नागरिकांना भेटणार, आमचेच कार्यकर्ते नियोजन करतात, चिंता नका करू.
लडाखमध्ये भाजपचं कार्यालय जाळलेलं आहे विद्यार्थी संघटनांनी मिळून, म्हणजे पूर्ण राज्याचं जे कार्यकर कार्यालय होतं ते पूर्णपणे पेटवलेलं आहे. कुठेतरी हिंसक वातावरण आहे ते सुद्धा लडाखमध्ये निर्माण झालेलं आहे.
नाही, आता जस्ट काही न्यूज चॅनलला तीच माहिती मिळाली, बातमी पाहिली आहे. मला असं वाटतं की हे काही विचारांची लढाई ही विचारांनी केली पाहिजे, त्याला हिंसा हा काही मार्ग होऊ शकत नाही. थोडी माहिती याच्यामध्ये नक्की घेतली जाईल आणि मला असं वाटतं वरिष्ठ पातळीवर केंद्र सरकार याच्यामध्ये विचार करेल.
काल तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली पुण्याच्या प्रश्नासंदर्भात, पण पुण्यामध्ये खड्डे आहेत याविषयी मुख्यमंत्र्यांनी स्वतः नाराजी व्यक्त केली होती.
पुण्यामधल्या सगळ्या ज्या काही नागरिक सुविधा आहेत, नागरिक सगळ्या समस्या, त्याच्यावरती आमचे सगळे कार्यकर्ते, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी सातत्यानं काम करतोय.
खड्डेमुक्त पुणे कधी होणार?
त्यामुळे चिंता करू नका, आम्ही त्याच्यावरती काम करतोय. माननीय मुख्यमंत्र्यांचं पुण्यावरती विशेष लक्ष आहे. चला.
चला बाबा बाबा.
धन्यवाद, धन्यवाद. हिंदी, हिंदी, हिंदी.